नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप pic Vima दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपासून बघा. दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप pic Vima दोन हजार पंचवीस हेक्टरी मिळणार सतरा हजार पाचशे रुपये. तर राज्यातील खरीप pic Vima दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी आणि पावसाच्या खंडामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानाची भरपाई आता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर पिक पिकांची नुकसान झालेली जिल्ह्यांच्या अंतिम पैसेवारी पन्नास टक्क्यापेक्षा खाली आल्यामुळे शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर राज्य सरकारने पीक विमा वितरणासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. तर यामुळे विम्याच्या रकमेत पारदर्शकता येणार आहे. तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून शेतकऱ्यांच्या खात्यात मोठी रक्कम जमा होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वितरणाचा काय फॉर्म्युला आहे? तर यावेळी राज्य सरकारने पीक विम्याची रक्कम निश्चित करण्यासाठी केवळ मानवी अहवालावर अवलंबून न राहता हायब्रिड मॉडेल स्वीकारले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्के वाटा पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवाला अहवाल असेल तर पन्नास टक्के वाटा उपग्रह आणि हवामान आधारित तंत्रज्ञानाचा असेल. या दोन्ही पद्धतीच्या सरासरीवरून पिकांचे नेमके नुकसान किती झाले आहे हे महसूल मंडळ निहाय ठरवले जाईल. तर यामुळे आकडेवारीतील फेरफार थांबणार असून खऱ्या अर्थाने नुकसान सोसाव्या लागलेल्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सतरा हजार पाचशे रुपये हे कोणाला मिळणार आहेत? तर सरसकट विम्याचा पेच तर असा आहे की अनेक शेतकरी बांधवामध्ये संभ्रम आहे की सतरा हजार पाचशे रुपये विमा सर्वांनाच मिळणार का? याचे उत्तर असे आहे मित्रांनो, किमान विमा सरकारी सरकारने सरासरी सतरा हजार पाचशे रुपयांच्या मदतीचे संकेत दिले आहे. तर जोखीम स्तर ज्या महसूल मंडळात उत्पादनात पन्नास टक्क्याहून अधिक घट झाली आहे तेथे ही रक्कम तीस हजार रुपये ते चाळीस हजार रुपयापर्यंत देखील जाऊ शकते. तर सरसकट विमा संपूर्ण जिल्ह्याला सरसकट विमा मिळाला किंवा मिळत नाही, मात्र ज्या महसूल मंडळ उत्पादनाचे पैसेवारी कमी आली आहे त्या मंडळातील विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्या महसूल मंडळासाठी निश्चित झालेला विमा सरसकट दिला जाईल. सोयाबीन आणि कापूस उत्पादन उत्पादक उत्पादनासाठी महत्त्वाची बातमी आहे. तर सोयाबीन, मूग, उडीद आणि मका या पिकांचे कापणी प्रयोग पूर्ण झाले असून त्यांची आकडेवारी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम केली जाईल. तर कापूस आणि तूर या पिकांची काढणी उशीर होत असल्यामुळे.
असल्याने त्यांचा विमा मिळवण्यासाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस उजाडू शकतो. तर सोयाबीन उत्पादक जिल्ह्यामध्ये उदाहरण लातूर, वाशिम, अकोला, अमरावती पात्र महसूल मंडळाची यादी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे प्रसिद्ध केली जाण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकतीस डिसेंबरपूर्वी कामे पूर्ण करून घ्यावीत. पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी तांत्रिक अडथळे येऊ शकतात किंवा येऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी खालील बाबी लक्षात घ्याव्या. ते बाबी कोणत्या आहेत? तर के वाय सी अपडेट, तुमच्या बँक खात्याचे आधार कार्डशी लिंक करून घ्या. तर तुमची डी बी टीसाठी सक्रिय असावे किंवा बँक तपशील, विमा अर्ज भरताना दिलेला बँक खाते क्रमांक सक्रिय असल्याची खात्री करून घ्या. तर तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन तुमच्या अर्जाचे स्टेटस मंजूर अपलोड आहे की नाही हे तपासा. तर शेतकरी मित्रांनो, पात्र महसूल मंडळाची यादी कोठे पाहायची आहे? तर ते पाहायचे आहे, एकदा का विमा कंपनीने पात्र मंडळाची यादी जाहीर केली की शेतकरी ती M A sorry P M F B Y पोर्टलवर किंवा आपल्या जिल्ह्याच्या कृपा विभागाच्या वेबसाईटवर पाहू शकतील. तसेच राज्य सरकार महाआयटी च्या माध्यमातून पाठवून पाठवण्याची व्यवस्था देखील करीत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास दररोजची माहिती बघण्यासाठी, दररोज व्हिडिओ बघण्यासाठी तर आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्या बँक खात्याची ई के वाय सी पूर्ण करून घ्या व आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्या. धन्यवाद.